खरं सांगा मावशी, गेल्या वर्षी मी इथं आलती का नाही? आलती का नाही? हा, त्यावेळेस माझं लगीन बी झालतं. झालतं का नाही? ती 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 लाकट्या नाकाची मावशीच होती की. हा, आता कसा चष्मा घालून बघायला लागली. तीच मावशी होती की ती म्हणली पोरग लय देखणं हाय, नाकावर तोंड हाय. कसा मुर्दा बघतोय बघा तेव्हा का मफलर घालून. आ खाली बाग. काय सांगायचं मावशी, मुर्द्यानं आमच्या घराला वाट पाडली होती. खाली बाग. चार चार दिवसाला आमच्या घरी यायचा लातूरला आणि आमच्या पप्पाला म्हणायचं काय बी करा. खाली बाग. आमचं बी म्हातारं ह्यांच्या मफलरला भाळलं आणि मुर्द्यानं माझं वाटोळं वाटोळं केलं. आई बापाने बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला.
पाणी बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं हिला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. पाणी बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं
पाणी बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. पाणी बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
हो. माझा नवरा म्हातारा, माझा नवरा म्हातारा, म्हातारा तो म्हातारा. आणि म्हातारपणी करतोय मावशी नाना तरा. काय सांगायचं मावशी, लाटणं म्हण नको, बेलणं म्हण नको, हाताला घावल त्यानं मारतोय यावं. तसा मुर्दा चांगला आहे, कावा कावा मला शिलोला पिक्चर बघायला सुद्धा नेतोय. हा हा, खाली बघ. तसाच बघतोय. आणि आल्यापासून मावशी मुर्द्यानं खाली पापणी सुद्धा झाकली नाही. खाली बघ. हा, लग्न झाल्यापासून बघती मोड केसे घर, ती बी भूकंपाच्या आधी ढासाळलं. मोड केसे घरानं तुटकेचं छपर. मी म्हणती भाद्रपद महिन्यात घरात गण गौराई बसवीन म्हणलं, ह्यांच्या काय डोंबल्यावर बसू वय. घरात साधं देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको बाई मला नवरा टाळ.
दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई.
दादला नको बाई मला नवरा नको बाई,
हे दादला नको बाई हिला नवरा नको बाई.
दादला नको ग बाई मला नवरा.
हे दादला नको बाई मला नवरा नको बाई.
घरी मात्र जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वरी तेलाची धार सुद्धा नाही यावं. ही साडी सुद्धा मामाने दिली म्हणून मावशी मी कुठे चार माणसात तर आली, नाहीतर लग्न झाल्यापासून घरी गावावरच बसते, तोंडाकडे बघायला सुद्धा काही लाज वाटत नाही. आणि खाली बघ.
तसंच बघतोय. आणि बघा किती कुमार दिसतात. पहा त्यांच्याकडे एकदा.
होय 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 होय.
मावशी, यांचा ओठ जरी पिळला ना, यांचा ओठ जरी पिळला तर पाव किलो पू निघतो बाहेर.
कमीच
बघा त्यांच्या तोंडाकडे बघून आमच्या लग्नाला किती वर्ष झाली असतील.
किती वर्ष झाली?
आमच्या लग्नाला का नाही जवळजवळ 375 वर्ष झाले.
हा बर.
महाराज दिवसांदिवस मी म्हाताऱ्याची तरणी होऊ लागले, ह्यांचा लागलाय कंदील भडकायला. फाटकेच लुगडे तुटकीच चोळी, टाका घालीन म्हणलं शिवायला दोरा नाही मला दादला.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको बाई मला नवरा नको बाई.
दादला नको बाई मला नवरा नको बाई.
अरे हो हो हो. मावशी, मी जर कुठे चाराया बायात गेली ना तर बायकाने म्हणायचं ताई साहेब नाव घ्या. मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नव्हतं. तुमच्या सर्व माता मावल्याचा मान राखते, सर्व आमच्या महिला मंडळाचा मान राखते आणि वळू इथं सोडचिटी देते घटस्फोट. घेऊ का मग नाव?
घ्या की.
घेऊ का मावशी नाव?
हा
ऐका नाव घेते. रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको आणि श्यामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
ए आणखीन एक ना, आणखीन एक.
तुझे मित्र आहेत का ते?
होय.
तरी वाटलंच तुझ्या कलरवरनं तुझीच भावकी दिसती या. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. झाला दसरा दिवाळी, झाला झाला दसरा दिवाळी, पुढे आला कार्तिकी एकादशीचा सण. झाला दसरा दिवाळी, पुढे आला कार्तिकी एकादशीचा सण. चक्रधर मामा पौळ तुमच्यासाठी काही पण
ए आणखीन एक.
खाली बसून चांगलाच नादावलाय. ऐका नाव घेते. मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, त्यात पौड डिग्रसला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, त्यात पौड डिग्रसला आला सडाका. आमच्या कारभाऱ्याला उठला मर्यायचा तडाखा. 2020 झाला, आता IPL मधलं नाव घेते ऐका. विराटच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, रोहित शर्माच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सिस्टीमवाल्याचं नाव घेते चार गडी राखून. खुश झाला गडी ती बी. सुरतीचे मोती गुलधाव सोने या राज्यात लेणं नाही. सगळ्या I bye म्हणत्याला बाई चांगली धंदाकड दिसती या. आमच्याच गावात आली, आमच्याच गावचा केला. खाली बघ, खाली बघ. असं खुशाला म्हणते नवराच नको. पण मावशा हो, तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसल, तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसल, दीदी ए ए बाई बोल नको ग बाई, कालवा करायचं नाही, तुम्ही उगं शांत बसायचं, बोलायचं नाही. चला बोलायचं नाही, शांत बसायचं. घे खोकलू.
चला हा, सगळ्या आयबाय म्हणत्याला बाई चांगली धंदाकडे दिसती या. आमच्याच गावात आली, आमच्याच गावचा केला खाली. खुशाल म्हणते नवराच नको. पण मावशा हो, तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसेल, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, पण मला सोन्यासारखे 17-18 लेकरं झाले.
कमी झाली.
दाखला पिंट्या या इकडे या, या तुम्ही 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 या या या, काही नाही होत, या या. तुमसे मिलने को दिल कर, चला या. नाही चला. कोल्हापूरचा राजा होता. राजाला गर्व झाला की बाबा मी राजा आहे, मी राजा असल्यामुळे मला कशाची कमी नाही.
नाही.
इतका गर्व झाला. कुणाला कशाचा गर्व असतो, कुणाला कशाचा गर्व असतो, त्याच पद्धतीनं राजाला संपत्तीचा गर्व झाला. राजानं काय केलं ऐका. बरं दरबारी फेकून परडी लागलाय निंदायला. कोण?
राजा.
बरं दरबारी फेकून परडी लागलाय निंदायला. मग त्या अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला.
लावला जोगवा मागायला. हे भरदरबारी फिकून परडी लागलाय निंदायला. भरदरबारी फिकून परडी लागलाय निंदायला. अंबाई राजाला लावला जोगवा मागायला. अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला. अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला.
राजवैभवात नटला राज, राजवैभवात नटला, असा गर्वाने राजा दाटला.
राजवैभवात नटला असा गर्वाने राजा दाटला.
परडी सोन्याची करीन असा विचार मनात ठसला.
परडी सोन्याची करीन असा मनात विचार कसला.
देवीची कला निराळी लीला भोगला.
लागलाय भोगायला. देवीची कला निराळी लीला भोग लागलाय भोगायला. अंबाबाईनी राजाला लावला जोगवा मागायला. अंबाबाईनी राजाला लावला जोगवा मागायला. अंबाबाईनी राजाला लावला जोगवा मागायला.
आई राजा
उधे उधे.
कारभारी नाव अच्युतराव असं दे. त्यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. आता नाव सांगितलं ना, सानवी सचिन पौळ यांच्याकडून सुद्धा कलाकाराचं कौतुक करून 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील.